नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस नगरीचे माजी नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष मोहम्मद जावेद पटेल, मोहम्मद जावेद अब्दुल मन्नान पटेल बाराभाई मोहल्ला हे आज हाजला जात आहे, हाज यात्रेला जात आहे. तेव्हा नगीना मस्जिद समोर त्यांचं स्वागत होत आहे. गावातील माजी नगराध्यक्ष विजय कुमार बंग त्यांचं स्वागत करताना दिसत आहे. गावातील रिटायर जज झालेले आपले संतोष जयस्वाल, संतोष भाऊ रामभैयाजी जयस्वाल त्यांचं गळे मिळवताना दिसत आहे, स्वागत करताना दिसत आहे. तसेच मधुकर खोडे महाराज, त्यांचे लहान बंधू खोडे महाराज हा दोघे बी त्यांचं स्वागत करताना दिसत आहे आपल्याला. सुधीर भाऊ देशमुख सुद्धा त्या ठिकाणी स्वागत करताना दिसत आहे. आणि आपल्या दिग्रसचे बरेच मान्यवर त्या ठिकाणी हाजी अब्दुल शे अब्दुल हक शेठ, हाजी अब्दुल हक शेठ त्या ठिकाणी त्यांना स्वागत करताना, त्यांचा हात धरून चालताना आपल्याला दिसत आहे. हाजी अब्दुल हक शेठ खरेदी विक्रीचे संचालक, जिनिंगचे फेडरेशनचे संचालक हाजी अब्दुल हक शेठ आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी दिसत आहे मित्र. आणि बरेच मान्यवर मोहम्मद जावेद पटेल यांचं स्वागत नगीना मस्जिद समोर करताना आपल्याला दिसत आहे. आणि तो आज हाजला चाललेला आहे. त्यांची प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्यांनी मोठी हिंमत बांधलेली आहे हाजले जाताना जाण्यासाठी. आणि तो पाच वेळा नगरसेवक राहिलेले आहे, माजी नगर उपाध्यक्ष, दिग्रस नगरीचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत तो मोहम्मद जावेद पटेल आपल्याला त्यांचं स्वागत करताना त्यांचं स्वागत करताना नगीना मस्जिद समोर प्रामुख्यानं गावातील मान्यवर करत आहे स्वागत, ते आपल्याला दिसत आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras.
के परवानों का चमकता है ये, ये तौहीद के मतवाले हैं। नूर का करम रहमत गफलत से जाना किसी तो अरमान मचलते हैं। मैं मदीने।